नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील <clears throat> रिक्षा संघटना. आणि हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका, वाहन मालकाने ऐकणंसुद्धा तुम्हाला बरं पडेल. आता तुम्ही म्हणतायसा काय हे बघायचं आहे, मूचवाल्यांचं ऐकायचं आहे, पण तुम्हाला जे सत्य घडतंय त्याबद्दल तुम्हाला ह्याच्यातनं मी जागृत करतोय. आणि तुम्ही जर नाही बघितलं तर मग मी काय करू शकत नाही. पण <clears throat> आता स्क्रॅपिंग ॲक्ट पंधरा वर्षाचा झालेला आहे आणि आता महत्त्वाचं, जुन्या वाहन मालकांनी हे लक्षात ठेवा. हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि ताबडतोब तुम्ही शेअर करा. न्यायालयाचे आदेश आहेत दोन हजार एकचे, <clears throat> पंधरा वर्ष आयुष्य कुणाला द्यायचं आहे, तर सी एन जीत वाहनं जी रूपांतरित होतील मग ते पंधरा वर्षे राहणार आहेत, परंतु आठ वर्षाच्या वाहनावरती आता लवकरच डिझेल पेट्रोलच्या वाहनावरती निर्बंध येतील. मग मुंबईला येतील, ठाण्याला येतील, पुण्याला येतील की आता काय काय रिक्षावाले तर म्हणतात असं काय होतं का आणि काय तसं होतं का, परंतु कायदा हा सर्वांच्यासाठी असतो. स्क्रॅपिंग ॲक्ट आहे हा, आणि न्यायालयाचेही दोन हजार एकचे निर्णय आहेत की <clears throat> तुम्हाला आठ वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी वाहनं सी एन जीत रूपांतरित करायचं, नाहीतर आठ वर्षाच्या नंतर त्या शहरात डिझेल वाहनांना वगैरे परवानगी मिळणार नाही. आणि आता शासनानं सुद्धा एक समिती नेमलेली आहे की मुंबई महानगर क्षेत्रातील वाहनांना बंदी आणण्यासाठी. आता वसई विरार काही भागात अशा पेट्रोलच्या सुद्धा रिक्षा आहेत, सात वर्षाच्या आहेत, सहा वर्षाच्या आहेत, आठ वर्षाच्या आहेत. मी रिक्षावाल्यांना एवढंच सांगणार आहे की तुमची रिक्षा सी एन जीत रूपांतरित करून घ्या. तुम्हाला अठरा वीस हजार, अठरा एकोणीस हजार रुपये खर्च येतो, कायदेशीर त्याचं रजिस्ट्रेशन होतं. सी एन जीवरती गाडी चालवा, दोन पैसे तुम्हालाही सुटतील. तुमचा गुरु म्हणतोय, हे म्हणतोय, आमचं काय होतंय, कायद्याच्या पुढं कोण नसतं. आणि हे प्रत्येकाने रिक्षावाल्यांनी तर ऐकूनच घ्या. आता जी जुनी वाहनं आपण खरेदी करतोय, आता समजा एखादं वाहन सात वर्षाचं आपण खरेदी करतोय, समजा ती एखादी डिझेल ट्रक असून द्या किंवा चारचाकी गाडी असून द्या, तुम्हाला कुठलंही वाहन असून द्या, डिझेलचं आहे, आणि तुम्ही जर खरेदी केलं तर आठ वर्षाच्या नंतर तुम्हाला डिझेल वाहनांना, पेट्रोल वाहनांना परमिशन नाही. मग वाहन चालवणार कुठं? जर तुमची ते निर्बंध येणार, हे असं काही नाही. आता समिती नेमलेली आहे, न्यायालयाचेच ते निर्णय होते आणि अंमलबजावणी करण्यासाठी समिती नेमलेली आहे. चार महिन्यात सहा महिन्यात निष्कर्ष येतील. जुनं वाहन घेणार आणि शंभर वेळ विचार करा. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ मी पाहत राहा की जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळेल. आणि मग तुमचं वाहन आहे, तुम्हीच ठरवायचं आहे. तुम्हीच आता जुनी गाडी घेतायचा, कायदा तर हा असा आहे, तुम्ही ठरवायचा आहे मी वाहन कसलं घेऊन काय करू आता. मग पण व्यापारी हा लबाड असतो. तुमच्या गळ्यात ह्या अशा डिझेलच्या गाड्यासुद्धा स्वस्तात मारतील आणि तुम्हाला शासन सी एन जीत रूपांतरित करावं लागेल किंवा इलेक्ट्रॉनिक ह्याच्यात तुम्हाला करावं लागेल, तर तुम्ही मुंबई ठाण्यात मुंबई महानगर क्षेत्रात ती गाडी चालवू शकतील. हाच कायदा पुण्यासाठी बी आहे, मेट्रो सिटीसाठी. म्हणजे पंचवीस तीस लाख लोकवस्तीची जी शहरं आहेत तिथं हा कायदा झाला. आत्ताच्या वस्तुस्थितीला मुंबईत तर बंदीच आहे. डिझेल वाहनांना आठ वर्षाच्या वाहनांना कुठलं एखादं ट्रक बिरक भारीचं जरी आलं तर ते हवालदार लोक वगैरे पकडून ठेवतात, मग पुन्हा दंड मारतात, हे करतात, मोठी समस्या निर्माण होते. तर जुनं वाहन घेणाऱ्यांना किंवा वाहन खरेदी करणाऱ्यांना हे लक्षात घ्या की आठ वर्ष होण्याच्या पहिलं की आपलं वाहन सी एन जीत रूपांतरित करून घ्या. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, आता सी एन जी सर्व ठिकाणी मिळत आहे. सी एन जीचा जनतेनंही स्वीकार केलेला आहे, किफायतशीर दरात आपणाला फरकात मिळत आहे आणि त्याच्यामुळं प्रत्येकानं आता स्वतः वाहन मालकानं विचार करून आपली वाहनं ह्या कायद्यात घालवू नयेत. आपल्याला व्यवसाय तर करायचा आहे, वाहन तर आपलं जुनं आहे, मग ह्याच्यात प्रत्येकानं मार्ग काढायचा आहे आणि आपलं वाहन बनवायचं आहे. सरकारच्या सरकारनं काय हो, न्यायालयाचे आदेश असतात, ते अधिकारी काय मग पुन्हा लुटालुटच चालू होते. हे गाडीला प्रवेश नाही, मग आलीच कशी गाडी इथं, घे साईडला जाऊन दे तिकडं, हे उद्योग त्यांचे चालू होतात. तर <clears throat> प्रत्येक वाहन मालकाने हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा, जेणेकरून सर्वांना कळेल डिझेल वाहनांना, पेट्रोल वाहनांना बंदी ही मेट्रो सिटीतनी येणार, त्यात कुणाचंही दुमत नाही, समिती नेमलेली आहे. परंतु तुमच्यासाठी एक पर्याय आहे, न्यायालयाचाच तो पर्याय आहे. आठ वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी जर तुम्ही सी एन जीत ते वाहन रूपांतरित केलं, मग तुमचा बारा वर्षाचा ट्रक असून द्या, पण सी एन जीत रूपांतरित असेल तर तुमची गाडी मुंबईत येणार, ठाण्यात येणार, म्हणजे मेट्रो सिटीतनं सुद्धा फिरणार. हे प्रत्येकानं लक्षात घ्या. रिक्षावाले तर आता पालघर डहाणूचे तर ते सरळ म्हणतात, हो हमको कोई इधर पूछताही नाही, काय नाही. विरारचे तर तसेच. पण ज्या काही थोड्या रिक्षा आहेत, मी तर असं म्हणत नाही मुंबई महानगर क्षेत्रात रिक्षांची पर्सेंटेज ऐंशी पंच्याऐंशी टक्के सी एन जीवरती झालेली आहेत, पण ज्यांच्या काही गाड्या आहेत पाच सात वर्षाच्या, आठ वर्षाच्या, पेट्रोलवरती परवडत बी नाही. आणि आता तुम्ही <clears throat> C N G त्या रिक्षासुद्धा रूपांतरित करा. तुम्हाला ते काय प अठरा वीस हजार रुपये सी एन जीला कन्वर्ट करायला जातात पैसे, आणि ते आर टी ओवाले पास करतात, तो कायदाच आहे. आणि सी एन जी फिटर हे जागोजाग आहेत.
तुम्हाला ते फिटिंग करतात, आर टी ओला पासिंग होतं, तुमचं बाटला किट वगैरे ह्या सर्व गोष्टी रीतसर नोंद होते. तर प्रत्येकानं लक्षात ठेवा, जुनी वाहनं घेताना देखील तुम्ही शंभर वेळ विचार करा ह्याही कायद्याचा तुम्ही विचार करा. आता ही जी तुम्हाला सूचना मिळालेली आहे, जुनी गाडी घेताना जर तुम्ही आठ नऊ वर्षाची गाडी घेतली आणि सी एन जी तुम्हाला शे मेट्रो सिटीत नाही परवानगी मिळाली, मुंबईत परवानगी मिळाली नाही, ठाण्यात परवानगी मिळाली नाही, मग तुमच्या गाडीचा फायदाच काय? म्हणजे तुम्हाला आपल्या गाड्या सी एन जीत रूपांतरित न्यायालयाच्या आदेशामुळं कराव्या करणं हे गरजेचं भाग होणार आहे. तर प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, की जेणेकरून एकमेकाला कळेल. जर एक कायद्याची माहिती कळाली तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. तर ज्यांच्या काही गाड्या अशा ह्याच्यात असतील तरी त्यांनी प्रयत्न करून आपल्या गाड्या सी एन जीत करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तकलीफ होणार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.